या प्रचार यंत्रणेच्या माध्यमातून आपण लोकशाही पद्धतीने आणि निवडणूक विभागाने घालून दिलेल्या आचारसंहितेच्या नियमाची अंमलबजावणी करून आपण नियमाने रीतसीर कायद्याप्रमाणे प्रचार यंत्रणा राबवत आहे. परंतु आपल्या विरोधी पार्टीचे जे लोक आहेत हे अत्यंत आचारसंहिता धुळीत मिसळण्याचे काम करत आहेत आणि त्यासोबतच त्यांची तिथे आचारसंहितेचा भंग करून संपूर्ण मतदारसंघामध्ये पैसे वाटप करणे, दारू वाटप करणे आणि ज्या ठिकाणी आपले कार्यकर्ते शांतते आणि संयमाने प्रचार यंत्रणा करत आहेत, राबवत आहेत, या ठिकाणी त्यांच्या गाड्या फोडण्याचे काम करत आहेत. मी सर्वप्रथम इथल्या निवडणूक विभागाचा जी आचारसंहिता शिस्त लांबवण्याची ज्यांची जिम्मेदारी आहे, इथले हिंगोली जिल्ह्याचे जे निवडणूक निर्णय अधिकारी आहे यांचा सर्वप्रथम या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो. त्यासोबतच इथली जी काही पोलीस यंत्रणा आहे या पोलीस यंत्रणेची जी जिम्मेदारी की या ठिकाणी मतदारसंघामध्ये सगळे जे काम करत असताना त्यांनी दोन्ही पक्षाच्या लोकांना पोलिसांच्या कायद्यामध्ये आचारसंहितेच्या नियमावली समजून सांगितली पाहिजे आणि आचारसंहितेचा जर भंग कोणी खुल्या त्याने करत असेल तर त्यांच्यावर पोलीस प्रशासनाने तसेच निवडणूक विभागाने दोघांनी देखील कारवाई केली पाहिजे. आज या ठिकाणी आमच्या जाहीरपणे आमच्याकडे व्हिडिओ आहेत, आमच्या उबाठा गटाचे प्रचार करणाऱ्या आमच्या कार्यकर्त्यांच्या गाड्या फोडलेल्या आहेत. याचाच अर्थ त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात दादागिरी आणि गुंडगिरी चालत आहे आणि त्यांनी जर कायदा हातात घेऊन आचारसंहितेचा भंग केला असेल तर पोलिसांनी तात्काळ प्रकारे चौकशी करून त्याच्यावर आताच्या आता गुन्हा दाखल केला पाहिजे आणि त्या ठिकाणी जो काही निवडणूक निर्णय अधिकारी आहे त्यांच्यावर देखील कारवाई केली पाहिजे आणि पुढची प्रक्रिया जी आहे उमेदवार आपल्या विरुद्ध पार्टीचे त्यांचा निवडणूक अर्ज जो आहे तो तात्काळ रद्द करण्याची कारवाई निवडणूक विभागाने केली पाहिजे. अरे पोलीस प्रशासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ। पुलिस प्रशासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ। पुलिस प्रशासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ। निवडणूक विभाग होश में आओ, होश में आओ, होश में आओ। निवडणूक विभाग होश में आओ, होश में आओ, होश में आओ। आचारसंहितेच्या नियमाची अंमलबजावणी झालीच पाहिजे, आचारसंहितेच्या नियमाची अंमलबजावणी झालीच पाहिजे, आचारसंहितेच्या नियमाची अंमलबजावणी झालीच पाहिजे, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यावर कारवाई झालीच पाहिजे, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यावर कारवाई झालीच पाहिजे. गुंडागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी। गुंडागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी। तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी। हुकुमशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी। लाठी काठी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी। धन्यवाद.